खोपोली शहरातील बाजारपेठेत प्लास्टिक बंदीचे नियम धुडकावून सर्रासपणे प्लास्टिक पिशव्यांचा वापर करणाऱ्या व्यापाऱ्यांवर खोपोली नगरपरिषद आणि महाराष्ट्र राज्य प्रदूषण नियंत्रण मंडळाने संयुक्त कारवाई केली. या धडक कारवाईमध्ये सुमारे अडीचशे किलो प्लास्टिक पिशव्या जप्त करण्यात आल्या असून संबंधितांकडून बारा हजार पाचशे रुपयांचा दंड वसूल करण्यात आला आहे. खोपोली शहरात मोठ्या प्रमाणात प्लास्टिक पिशव्यांचा वापर होत असल्याच्या तक्रारी येत होत्या. या पार्श्वभूमीवर खोपोली नगर परिषदेचे अधिकारी, कर्मचारी आणि महाराष्ट्र राज्य प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अधिकाऱ्यांनी एकत्रितपणे बाजारपेठेत शोध मोहीम राबवली. या मोहिमेदरम्यान अनेक दुकानांमध्ये प्लास्टिक पिशव्यांचा साठा आढळून आला. तात्काळ कारवाई करत या पिशव्या जप्त करण्यात आल्या आणि नियमानुसार दंड आकारण्यात आला. या कारवाईबाबत अधिक माहिती देताना खोपोली नगर परिषदेचे मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील यांनी सांगितले की, महाराष्ट्र राज्य प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या माध्यमातून अशा प्रकारची कारवाई यापुढेही नियमितपणे सुरू ठेवण्यात येणार आहे. प्लास्टिकचा वापर पूर्णपणे थांबवण्यासाठी नगर परिषद कटिबद्ध असून नागरिकांनी आणि व्यापाऱ्यांनी सहकार्य करावे असे आवाहन त्यांनी केले आहे.